आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग 28मध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. तर भाग 28मध्ये चला तर पाहूया. गुरु हा प्रसिद्धीचा कारक आहे. आपल्या कुंडलीमध्ये तो कसा आहे त्यावरून आपल्याला किती प्रसिद्धी मिळेल याच्या संबंधित माहिती मिळू शकते. तल्लख बुद्धिमत्ता असेल की नसेल, जातकाची बुद्धिमत्ता तल्लख असेल की नसेल, बक्षीस मिळणे किंवा एखादा अवॉर्ड मिळणे असा योग आपल्या कुंडलीत आहे का नाही, नेतेपद मिळणे, अवॉर्ड मिळणे, मान सन्मान, प्रसिद्धी, राजमान्यता मिळेल अथवा नाही हेही कुंडलीमधून सांगता येऊ शकतं. नावलौकिक वाढणे, प्रगती, प्रसिद्धी होईल अथवा नाही, प्रगती होईल का, प्रसिद्धी होईल का अथवा होणार नाही, कलेचा बोध व त्यातून पैसा मिळणे हे होईल की नाही, कलाक्षेत्रात पुढे येईल काय, शिक्षा मिळणे म्हणजे पनिशमेंट आपण म्हणतो त्याला, शिक्षा मिळण्याचा योग आहे का, बदनामी होईल अथवा बदनामी होणार नाही, प्रसिद्धी मिळणे किंवा प्रसिद्धी मिळणार नाही, आर्थिक अफरातफरीचे आरोप आले आहेत ते सिद्ध होतील काय, त्याचे परिणाम काय होतील, की आपली मानहानी होईल काय, आर्थिक अफरातफरीचे आरोप त्याच्यासंबंधी माहिती समजू शकते. अधिकार मिळणे किंवा अधिकार न मिळणे, मान सन्मान मिळणे, शनी अधिकार देतो तसेच तो काढूनही घेतो, मग तसं काही योग आपल्या कुंडलीत आहे काय, नोकरीचे योग, नोकरी केव्हा मिळेल, नवीन नोकरी केव्हा मिळेल, अनुकंपा तत्वावर लागेल का? पहा, आता अनुकंपा तत्वाचा 2005 पूर्वीचा विषय होता नोकरीमध्ये, तोही पाहायला जाऊ शकतो. नोकरीवर रुजू करून घेणे, नोकरी जॉईन करणे, या अशी माहिती आपण कुंडलीमध्ये पाहू शकतो. तर हे भाग 28मध्ये आपण एवढी माहिती पाहिली. भाग 29 मी आपणासमोर लवकरच घेऊन येईल. सर्वांना धन्यवाद. Thank you. आभारी आहोत.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.